नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर लग्नानंतर महिलांचे त्यांचे आडनाव बदलत असते. तर अशा परिस्थितीमध्ये महिलांनी आधार कार्डमध्ये त्यांचे नाव अपडेट करणे महत्त्वाचे असते. तर लग्नानंतर आधार कार्डवरील नाव कसे बदलावे याची सोपी ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रक्रिया आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नाव बदलण्यापूर्वी तुमच्याकडे काही डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या आधार कार्डवरील नाव केवळ दोन वेळा बदलू शकता. त्यामुळे नाव भरताना काळजी घेणं आवश्यक आहे. आणि लग्नानंतर आधार कार्डवरील नाव तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारे बदलू शकता. या दोन्ही प्रक्रियांसाठी तुमच्याकडे विवाह प्रमाणपत्र आणि पतीचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. यासाठी तुमच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट आणि पतीचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. सुरुवातीला आपण नाव बदलण्यासाठीची ऑनलाईन प्रक्रिया जाणून घेणार आहोत. तर सर्वात आधी तुम्हाला यू I D A आयच्या अधिकृत वेबसाईटवर यायचं आहे. तर या वेबसाईटची लिंक तुम्हाला Discription मध्ये दिली जाईल. तर या या लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला माय आधार या सेक्शनमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला अपडेट डेमोग्राफिक डाटा हा ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. त्या लिंकवर गेल्यानंतर तुम्हाला आधार कार्ड नंबर टाका हा ऑप्शन दिसेल. तर तिथं तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुमच्या आधार कार्डला लिंक असलेल्या नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुमचं अकाउंट लॉग इन होईल. तर लॉग इन झाल्यानंतर नाव बदलण्यासाठी नेम हा ऑप्शन दिसेल, तर त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचं नवीन नाव काळजीपूर्वक भरायचं आहे. तर यासाठी पुराव्यासाठी विवाह प्रमाणपत्र आणि पतीचे आधार कार्ड मागेल, तर त्या ठिकाणी तुम्हाला पुराव्यासाठी विवाह प्रमाणपत्र आणि पतीचे आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आणि यासाठी पन्नास रुपये ऑनलाईन शुल्क असणार आहे, तर ते पन्नास रुपये ऑनलाईन शुल्क तुम्हाला भरायचं आहे. यानंतर तुमच्या आधार कार्डवरील नाव अपडेट होईल. तर अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन अपडेट आपल्या मोबाईलवरती हे नाव करू शकता. तुम्हाला जर ऑनलाईन नाव अपडेट करण्यासाठी जर काही अडचणी येत असतील तर तुम्ही ऑफलाईन प्रक्रियेद्वारे सुद्धा नाव बदलू शकता. तर तुम्हाला त्यासाठी तुमच्या जवळच्या आधार नोंदणी केंद्रात जायचं आहे आणि त्या ठिकाणी आधार अपडेटचा फॉर्म भरायचा आहे. फॉर्ममध्ये तुमचे नवीन नाव आणि आवश्यक माहिती भरायची आहे. त्यानंतर फॉर्मसोबत विवाह प्रमाणपत्रसुद्धा जोडणं आवश्यक असणार आहे. आणि पन्नास रुपये शुल्क भरल्यानंतर तुम्हाला एक पावती मिळेल. या पावतीवर एक यू आर एन नंबर असतो, ज्याचा उपयोग तुम्ही तुमच्या अर्जाचे स्टेटस तपासण्यासाठी करू शकता. तर ह्या व्हेरिफिकेशननंतर तुमच्या आधार कार्डवरील तुमचे नवीन नाव अपडेट होईल. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जवळच्या आधार नोंदणी केंद्रात जाऊनसुद्धा तुमचे नाव बदलू शकताय. अशा प्रकारे नाव बदलण्यासाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रक्रियेद्वारे तुम्ही तुमचे नाव बदलू शकता. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.